जशी उद्धवजी ठाकरे यांना युटर्न घेण्याची सवय लागली, अगदी तशाच पद्धतीनं युटर्न घेण्याची आणि फॅक्ट पासून दूर राहण्याची सवय rajthackeray यांना लागली का? mumbai महाराष्ट्रापासून तोडणार असा बागुलबुवा निर्माण करण्याचा प्रयत्न काही विरोधक करतायत आणि दुर्दैवानं rajthackeray त्याला बळी पडताना दिसतात. उद्धवजींसोबत जाऊन अशा पद्धतीनं युटर्नची वागणूक करून rajthackeray हे फॅक्ट्स पासून दूर जात आहेत आणि फ्री स्टाईल आरोप करतायत. गेल्या काही दिवसापासून सन्माननीय rajthackeray हे फॅक्ट्सवर नाही तर फ्री स्टाईलवर आरोप करताना दिसतायत. दुर्दैवानं उद्धवजी ठाकरे यांच्यासोबत बसून अशा पद्धतीचे आरोप करण्याची सवय कदाचित rajthackeray यांना लागलेली असेल. मला फक्त राजजी ठाकरे यांना एवढीच आठवण करून द्यायची आहे, बॉम्बेचं mumbai असं नामांतर कुणी केलं होतं? तर भारतीय जनता पार्टी आणि तत्कालीन युती सरकारनं केलं होतं. जेव्हा महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टी आणि Shivsena च्या युतीचं सरकार आलं होतं तेव्हा बॉम्बेचं mumbai नामांतर केलं आणि हे mumbai नामांतर झाल्यानंतर केंद्रीय पातळीवर पाठपुरावा करून केंद्राकडे पूर्ण मागणी करून या पूर्ण देशभरामध्ये बॉम्बेचं नाव मुंबईच राहिलं पाहिजे यासाठी सर्वाधिक पुढाकार जर का कोणी घेतला होता तर आमचे ज्येष्ठ नेते आदरणीय रामभाऊ नाईक यांनी घेतला होता आणि नाईक यांच्या पाठपुराव्यामुळेच बॉम्बेचं देश पातळीवर mumbai असं नामांतर झालं. दुर्दैवानं हे फॅक्ट्स सन्माननीय rajthackeray विसरलेले आहेत. गेल्या काही दिवसांपासून उद्धवजी ठाकरे यांच्याबरोबर बसल्यामुळं जशी उद्धवजी ठाकरे यांना युटर्न घेण्याची सवय लागली, अगदी तशाच पद्धतीनं युटर्न घेण्याची आणि फॅक्ट पासून दूर राहण्याची सवय rajthackeray यांना लागली का असा माझा सवाल आहे. आदरणीय rajthackeray सोयीस्कररित्या रामभाऊ नाईक यांनी केलेल्या प्रयत्नाला विसरतात का हा देखील माझा सवाल आहे. mumbai आणि महाराष्ट्रासाठी सर्वाधिक प्रयत्न जर का कोणी केले असेल तर भारतीय जनता पार्टी आणि मोदी सरकारने केले. आपल्याला माहिती आहे मुंबईमध्ये मेट्रो असेल, बुलेट ट्रेन असेल, याशिवाय कोस्टल रोड असेल किंवा वेगवेगळे प्रकल्प असतील, हे कुणी आणले तर आदरणीय देवाभाऊंच्या नेतृत्वातील सरकारनं आलेले आहे. आणि आता फक्त महापालिका निवडणुका डोळ्यासमोर ठेवून mumbai महाराष्ट्रापासून तोडणार असा बागुलबुवा निर्माण करण्याचा प्रयत्न काही विरोधक करतायत आणि दुर्दैवानं rajthackeray त्याला बळी पडताना दिसतायत. खरं तर mumbai महाराष्ट्रापासून कुणीही तोडू शकत नाही. कुणाचाही बाप आला, बापाचा बाप आला तरी mumbai महाराष्ट्रापासून तोडू शकत नाही. mumbai ही महाराष्ट्रातच असली पाहिजे आणि मुंबईचं नामांतर देखील कुणी करू शकत नाही, कारण बॉम्बे पासून मुंबईचं नामांतर mumbai करण्यासाठी भारतीय जनता पार्टीने सातत्यानं प्रयत्न केले. राजजी ठाकरे ज्या मानसिकतेच्या गप्पा करतायत ती मानसिकता भारतीय जनता पार्टीची नाही. भारतीय जनता पार्टीची मानसिकता आहे की बॉम्बे नाव सोडून mumbai नाव झालं पाहिजे. त्यासाठी आम्ही प्रयत्न केले आणि सातत्यानं मुंबईच्या हिताच्या गोष्टी कोणी केल्या तर भारतीय जनता पार्टीने केलेल्या आहेत. मुंबईसाठी पुढाकार कोणी घेतला तर भारतीय जनता पार्टीने घेतलेला आहे. मुंबईतला मराठी माणूस आणि मुंबईला विकासापासून दूर ठेवण्याचं काम उद्धवजी ठाकरे तुमचं सरकार असताना झालं होतं. उद्धवजी ठाकरे पंचवीस वर्ष महापालिकेमध्ये सत्तेत असताना मुंबईला विकासापासून दूर ठेवलं होतं. आदरणीय raj thackeray यांना माझी विनंती आहे, तुम्ही उद्धवजींसोबत जाऊन अशा पद्धतीनं युटर्नची वागणूक करू नका, अशा पद्धतीचे युटर्न घेऊ नका. तुमची भूमिका आतापर्यंत हिंदुत्ववादाची होती, तुमची भूमिका आतापर्यंत राष्ट्रीयवादाची होती, परंतु दुर्दैवानं उद्धवजी ठाकरे यांच्यासोबत गेल्यामुळे raj thackeray हे फॅक्ट्स पासून दूर जात आहेत आणि फ्री स्टाईल आरोप करतायत. भारतीय जनता पार्टी कायम मुंबईकर आणि मराठी माणूस यांच्या पाठीशी उभी आहे.